SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या ऑर्डनन्स फॅक्टरीजवळील राहणारे रमेश कुमार यांच्या घरावर 22 एप्रिल रोजी घरफोडी करण्यात आली होती. त्यावेळी त्यांच्या घरातून TV, washing machine, gas cylinder, mixer, cooler यांसह अन्य वस्तू चोरीला गेल्या होत्या. एक महिना उलटून देखील अंबरनाथ पोलिसांच्या हाती घरफोडी करणारा मिळत नव्हता. सीसीटीव्ही व तांत्रिक विश्लेषणाद्वारे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय काजारी, अंमलदार संजय चव्हाण, दत्ता जाधव, हेमंत पाटील, संजय जोशी, मंगेश सूर्यवंशी, मुरलीधर गवळी, नागेश परदेशी, लक्ष्मण मुंडे यांनी आरोपी राजेंद्र आंबवडे उल्हासनगर हनुमान टेकडी परिसरातून ताब्यात घेतले असून अधिकचा तपास अंबरनाथ पोलीस करत आहे.
दिनांक 22/4/25 रोजी अंबरनाथ पोलीस ठाणे हद्दीमध्ये ऑर्डिनन्स फॅक्टरी या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 367/25, त्यामध्ये आम्ही घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे, दिवस सात घरफोडीचा. त्यामध्ये जे फिर्यादी आहे श्री रमेश कुमार यांच्या घरातून TV, त्यांच्या फिलिप्स कंपनीचा mixer, washing machine, gas cylinder व इतर काही ऐवज, असा टोटल 16,700 रुपयाचा ऐवज गेला होता. त्या अनुषंगाने आम्ही ऑर्डिनन्स परिसरामध्ये CCTV camera तांत्रिक विश्लेषण करत होतो. तर आमच्या DB पथकाचे API Kajari व त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संजय चव्हाण, दत्ता जाधव, हेमंत पाटील, संजय जोशी, मंगेश सूर्यवंशी, मुरलीधर गवळी आणि नागेश परदेशी, लक्ष्मण मुंडे हे वर्कआउट करत असताना एका खास बातमीदाराने माहिती दिली की बाबा उल्हासनगर परिसरामध्ये अशाच प्रकारचे काही हे वस्तू आहेत. हा एक इसम आहे, त्या घरी आहेत आणि त्यातला एक जी वस्तू होती कूलर, तो त्याने एका कचरपेटीत टाकला होता आणि त्या कचरपेटीच्या कूलरचा शोध घेत घेत आम्ही त्याच्या घरापर्यंत पोहोचलो आणि आरोपींना आम्ही रोहन राजेंद्र आंबावडे, राहणार उल्हासनगरला हनुमान टेकडीला, त्याला परवा अटक केली. त्याची पोलीस कोर्टात रिमांड घेतली आणि त्याच्याकडून या गुन्ह्यातील सर्व 16,700 रुपयाच्या पूर्ण वस्तू आम्ही हस्तगत केलेल्या आहेत. अद्याप त्याची पार्श्वभूमी भेटली नाही. आमचं CCTS प्रणालीमध्ये आम्ही चेक करून आणि अजून ICGS प्रणाली आहे, त्याच्यामध्ये चेक करायचं काम चालू आहे आणि ऑथेंटिक जेव्हा माहिती येईल तेव्हा आम्ही आपल्याला कळवू.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.